अर्जुनराव खोतकर.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण संधी दिली त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी. अध्यक्ष महाराज, अंतिम आठवडा प्रस्ताव आणि 293 या विषयावरती माझं मत या ठिकाणी मांडण्यासाठी मी उभा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, हा विरोधी पक्षांचा अधिकार आहे अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये कोणते विषय घेण्याचा. आपण ही यादी जर वाचली, माननीय विरोधी पक्षाच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी या यादीवर साधी नजर जरी टाकली तर आपल्या लक्षात येईल अध्यक्ष महाराज, त्यांनी एकाही बाबीचं कौतुक कौतुक करणं तर सोडून द्या अध्यक्ष महाराज, परंतु सरकार काही पावलं उचलते, सरकार योग्य दिशेने चाललेली आहे असा एकही शब्द त्यांनी यामध्ये टाकला नाही अध्यक्ष महाराज. ठीक आहे अध्यक्ष महाराज, विरोधी पक्षांचं हे कामच आहे आरसा दाखवण्याचं, सरकारच्या काय चुका आहेत त्या लक्षात आणून देण्याचं, आणि निश्चितपणे सरकार सुद्धा अत्यंत पॉझिटिव्हपणे जे काही त्यातलं असेल घेण्यासारखं ते निश्चितपणे सरकारनेही घेतलं पाहिजे. परंतु सर्व क्षेत्रामध्ये अलबेल आहोत, सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत चुकीचेच कामं चालू आहेत, अशा पद्धतीचं या प्रस्तावाचं वर्णन निश्चितपणे केलं पाहिजे. चुका जरूर दाखवात अध्यक्ष महाराज, पण ह्या चुका दाखवत असताना ज्या काही चांगल्या गोष्टी सरकार करतं अध्यक्ष महाराज, आपण या ठिकाणी लाडक्या बहिणीचा विषय, माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये कधीतरी आपण स्वप्नामध्ये विचार केला होता अध्यक्ष महाराज की अशा प्रकारची योजना येईल. अध्यक्ष महाराज, या सर्व गोष्टी आपण जर बघितल्या तर ज्या भगिनींच्या घरामध्ये 1500 रुपये चाललेत, इथं त्यांच्या यशस्वी स्टोऱ्या काहीतरी सांगितल्या गेल्या. माननीय दादांनी आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये राखी पौर्णिमेच्या कालखंडामध्ये त्या महिलांनी कशा पद्धतीनं राख्या बनवल्या आणि आपली उपजीविका जे काही सरकारच्या माध्यमातून हे मानधन मिळतं यावरती आपल्या उपजीविकेमध्ये कसा भर टाकला हे सांगण्याचा प्रयत्न माननीय दादांनी या ठिकाणी केला. आमचे सर्व मित्र निश्चितपणे खाजगीमध्ये कबूल करतील या 1500 रुपयांचा ग्रामीण भागातल्या महिलापासून तर शहरातल्या महिलापर्यंत त्यांच्या संसाराला हा आधार भेटला हे मान्य करावं लागलं अध्यक्ष महाराज. हर घर नळ ही संकल्पना राज्यामध्ये राबवल्या जाते अध्यक्ष महाराज. जल जीवन मिशनच्या माध्यमातून आमचं स्वप्न आहे की घराघरामध्ये पाणी गेलं पाहिजे अध्यक्ष महाराज. 50 वर्षापेक्षाचा अधिकचा कालावधी आपल्याकडे सत्तेतला राहिला. मग या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा त्यापेक्षा अधिकच्या कालावधीमध्ये काय रस्त्याची अवस्था होती, काय पिण्याच्या पाण्याची अवस्था होती, इन्फ्रास्ट्रक्चर काय डेव्हलप झालं, औद्योगिक काय प्रगती झाली, गुन्हेगारीमध्ये काय घडत होतं, हे टोळी युद्ध कोणी मोडीत काढलं अध्यक्ष महोदय? मला आठवतं अध्यक्ष महाराज की ज्यावेळेस 95ला माननीय मनोहर जोशी आणि माननीय गोपीनाथजी मुंडे गृह खात्याचे मंत्री असताना मुंबईतलं टोळी युद्ध हे माननीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नेस्तनाबूत केला गेला अध्यक्ष महाराज. का त्या अगोदर कोण होतं सरकारमध्ये? मग त्या अगोदरच्या लोकांनी काय यांना पनपून दिलं? त्या अगोदरच्या लोकांनी काय यांना नेस्तनाबूत केलं नाही? अध्यक्ष महोदय, निश्चितपणे की माननीय मुंडे साहेबांनी या संदर्भाने माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद त्यांना होता, अत्यंत कठोरपणे ही भूमिका घेतली आणि राज्यातल्या गुन्हेगारावरती चाप युतीचं सरकार असताना या राज्यामध्ये या ठिकाणी आणला गेली. आमचे मित्र सुनीलजी गुन्ह्याचे आकडे या ठिकाणी आपण वाचवत होतो. आम्ही समर्थन अजिबात करत नाही सुनीलजी. गुन्हा गुन्हाच आहे, गुन्हेगार गुन्हेगारच आहे, सरकार कोणाचं असो, कठोरपणे कारवाई झालीच पाहिजे.
मी आपल्याला सांगत होतो अध्यक्ष महोदय की जल जीवन मिशनच्या माध्यमातून आपल्या सरकारचा अत्यंत महत्वाकांक्षी लोकांच्या पर्यंत हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाल निघतो. अध्यक्ष महाराज, तुम्ही आम्ही ज्या जिल्ह्यातून येतो तुम्हाला कल्पना आहे. आम्हाला आठवते की लहानपणी नदीचं वाहतं पाणी पिणारे माणसं आपण या ठिकाणी होतो. उड्या खोड्यामध्ये झिरा थापटून पाणी पिणारे माणसं होतो. काळ बदलत गेला, काही झालंच नाही असं नाही अध्यक्ष महाराज. प्रचंड गतीनं विकास होत गेला, काही होऊ शकलं नाही असं म्हणणं अजिबात नाही अध्यक्ष महाराज आमचं. नदीत जाऊन पिणारे पाणी माणसं, नदीतलं हंड्यामध्ये पाणी भरून आणणारे माणसं आता नळाच्या माध्यमातून स्वच्छ आणि बिसलरीयुक्त पाणी ज्याला म्हणता येईल किंवा मिनरल पाणी म्हणता येईल, हे पाणी आता लोक पिऊ लागले. हा बदल निश्चितपणे प्रगतशील महाराष्ट्राचा अध्यक्ष महाराज. ही गोष्ट खरी अध्यक्ष महाराज की सिंचनाच्या बाबतीमध्ये आमच्या राज्यातले काही भाग अत्यंत दुर्लक्षित राहिले दादा, त्यातला आमचा मराठवाडा आहे अध्यक्ष महाराज. गेली अनेक वर्ष याच व्यासपीठावर आम्ही बोलतो अध्यक्ष महोदय की मराठवाड्याच्या पिण्याच्या सिंचनाच्या पाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सांगताना सभागृहात लाज वाटते अध्यक्ष महाराज आम्हाला, आम्ही 11% पुढचं सिंचन क्षेत्र आमचं नाही. काय घोडं मारा साहेब आम्ही अध्यक्ष तुमचा, काय गुन्हा केला मराठवाड्याच्या लोकांनी? सातत्याने तुमच्या आपल्या विचाराच्या पाठीमागं मराठवाडा उभा राहतो आणि अजूनही आम्हाला म्हणावं लागतं की आम्हाला तापीचं पाणी द्या, अजूनही आम्हाला दमनगंगाचं पाणी मिळावं म्हणून भांडावं लागतं, अजूनही आम्हाला पश्चिम वाहिन्याचं पाणी मिळावं म्हणून भांडावं लागतं, अजूनही आम्हाला कोकणातलं पाणी द्या. ही हाक अर्थ हाक तुम्हाला मारा लागते अध्यक्ष महाराज, तरी तुम्हाला पाझर नाही फुटत अध्यक्ष महोदय. माझी विनंती अध्यक्ष महोदय, आम्ही काय करायचं अध्यक्ष महाराज? वेगळा मराठवाडा मागायचा? एक तर आम्हाला उशिरा स्वातंत्र्य मिळालं, एक वर्ष आम्ही निजामशाहीमध्ये होतो अध्यक्ष महाराज, म्हणून आमच्यावरती अन्याय करतात अध्यक्ष महाराज. ही बीज त्या मातीमध्ये आता रुजली जात आहेत की आमच्यावरती सातत्याने अन्याय होतो. भविष्यकाळ आपल्याला माफ नाही करणार अध्यक्ष महाराज. माझी विनंती आपल्याकडे अर्थ हा का आपल्याकडे की या संदर्भाने विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. दादा एकदा हा विषय हातामध्ये घ्या, मराठवाड्यातल्या सिंचनाचा पाण्याचा विषय हातामध्ये घ्या.
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्या. आम्ही 11% पुढे नाही जाऊ शकलो दादा, अजून तुम्ही हे करू शकता दादा. तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातात आहे दादा. आमची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भामध्ये आपण प्रामुख्याने विचार केला पाहिजे. ही अपेक्षा आम्ही आजच्या या निमित्ताने आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, झेडपीच्या शाळा असतील, शिक्षणाची अवस्था अत्यंत वाईट आहे. अध्यक्ष महाराज, माझा दावा आहे की तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत गेलात ना अध्यक्ष महाराज, दहावीच्या मुलाला उभा करा, बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार, त्या 50-60 विद्यार्थ्यापैकी 40 विद्यार्थी करतील, पण 20 विद्यार्थ्याला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आला ना अध्यक्ष महाराज, तुम्ही सांगाल ती सजा मी भोगायला तयार आहे. जर हा पाया आपल्या विद्यार्थ्याचा असेल तर विद्यार्थी देशाचे भविष्य कसं घडणार आहे अध्यक्ष महाराज? या बाबीकडे आपल्याला लक्ष द्यायला नको अध्यक्ष महाराज. या बाबीवर तुम्हाला आम्हाला लक्ष द्यावं लागलं अत्यंत गंभीरपूर्वक. जर शिक्षणाचा पायाचा आपला जर अशा पद्धतीनं कमजोर राहिला तर अध्यक्ष महाराज इमारत कशी, उच्च शिक्षण, आपण उच्च शिक्षणाला तरतूद करतो, अरे पायाच कच्चा राहिल्यानंतर उच्च शिक्षण काय करायचं अध्यक्ष? माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की जिल्हा परिषदेच्या ज्या ज्या शाळा आहेत या शाळाच्या संदर्भामध्ये आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागणार आहे अध्यक्ष महोदय. राज्यातली कायदा व्यवस्था टिकवण्याची जबाबदारी फक्त सत्ताधारी पक्षाची नाही. या राज्यामध्ये चिथावणीखोर वक्तव्य केले जातात, काहीची माते भडकवल्या जातात, सरकार अडचणीत यावा म्हणून वेगवेगळे फंडे या ठिकाणी आखले जातात. अध्यक्ष महाराज, यातून राज्याचं नुकसान होतं, गरीब लोक या ठिकाणी होरपळले जातात, लाखो करोडोची संपत्ती जळते, कधी न मिटणाऱ्या दुश्मन्या तयार होतात. अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं की कलेक्टिव्ह आपली सर्वांची जबाबदारी, या सार्वभौम सभागृहाची जबाबदारी, इथं आलेल्या प्रत्येक आमदारांची जबाबदारी अध्यक्ष महोदय, की आपल्या भागातलं वातावरण खराब होता कामा नये, आपल्या भागातली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित या ठिकाणी राहिली पाहिजे. या संदर्भातला प्रयत्न या सभागृहातल्या सर्व सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी केला तर मला असं वाटतं की या विषयावर चर्चा करायची वेळच आपल्यावरती या ठिकाणी येणार नाही. वाईट आहे ते लक्षात निश्चितपणे आणून देण्याचा प्रयत्नच आपल्याकडून झालाच पाहिजे. औरंगजेबाच्या कबरीबद्दल या ठिकाणी बोलल्या गेलं जितेंद्र आव्हाड आमच्या सन्मान्य सदस्य यांच्याकडून.
अध्यक्ष महोदय, संभाजी महाराजांचा चित्रपट इथं आल्यानंतर तरुणांच्या भावना भडकल्या अध्यक्ष महाराज, लोकांच्या मनामध्ये राग निर्माण झाला अध्यक्ष महाराज. आणि या रागाच्या माध्यमातून लोकांनी मागणी केली की थडगं इथून काढून टाका, असे शक्तीस्थळ आम्हाला नको आहेत. परंतु याचा अर्थ असाच अध्यक्ष महाराज, तीच कबर जी ठेवली म्हणतात ना, ती कबर आता पण आहेत ना, शाबित आहे ना. पण लोकांच्या मनातला राग, लोकांच्या भावना, जनभावना, या भावनाला सुद्धा एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न अशा माध्यमातून होत असेल तर यावर सुद्धा गंभीर्याने विचार या ठिकाणी केला पाहिजे. गुन्ह्याच्या प्रमाणामध्ये बदल झाला अध्यक्ष महाराज, सायबरचे गुन्हे वाढले, त्या संदर्भात उपाययोजना केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, तुमचा स्वतःचा विषय वाळूचा तुम्ही अनेकदा या विषयावरती बोलला त्या सभागृहामध्ये, अत्यंत पोटतिडकीने अध्यक्ष महाराज तुम्ही बोलताय. पण दादा एकदा याच्यावर काहीतरी विचार करा. वाळू माफिया प्रचंड वाळू गुन्हेगार तयार झाले, कायदा काहीतरी कडक केला पाहिजे. आम्ही रात्री 2ला झोपलो असतो तरी आम्हाला फोन होतो, भाऊ आमची गाडी पकडली. अरे काय करावं अध्यक्ष महाराज, आम्ही एक कडक कायदा या संदर्भाने कायद्याचा धाक नाही. अध्यक्ष महाराज, दुबईला गेल्यानंतर तुमची बॅग जर विसरून आली एका ठिकाणी आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथे गेला तर ती बॅग तुम्हाला तिथे दिसेल अध्यक्ष महाराज. कायद्याचा जरब, कायद्याचा धाक तिथं पाहायला भेटतो अध्यक्ष, अंमलबजावणी पाहायला भेटते अध्यक्ष महाराज. कारण का महाराज कायद्याशी अंमलबजावणी संदर्भामध्ये निश्चितपणे भास्करराव जरा, ओ भास्करराव जरा शांत बसता का प्लीज, 2 मिनिटं. भास्करराव थोडंसं शांत, दमाने बोला, पण दमाने बोला. अध्यक्ष महाराज
भास्करराव.
काय सांगा आता, त्यांना मूड आला वाटतं. आता मी गुन्ह्याच्या स्वरूपावर बोलत होतो अध्यक्ष महाराज की सायबर गुन्ह्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे काही यंत्रणा उभा करण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. ती यंत्रणा निश्चितपणे माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये उभा राहील आणि त्यामध्ये काम होईल. अध्यक्ष महाराज, एका गंभीर विषयाकडे मी आपलं लक्ष सर्वांचं वेधू इच्छितो, सभागृहातल्या प्रत्येक माणसाचं, सन्माननीय आमदाराचं वेधू इच्छितो. IPLचा महायुद्ध सुरू झाला अध्यक्ष महाराज, दादा IPLचा सुरू झालेला आहे आणि या IPLच्या महायुद्धामध्ये या देशातले करोडो करोडो मुलं बर्बाद होतात. ऑनलाईन सट्टा, प्रत्येक चेंडूवरती सट्टा, प्रत्येक षटकारावरती सट्टा, प्रत्येक चौकारावरती सट्टा, या टोळ्या निर्माण झाल्या अध्यक्ष महोदय. पोलिसाला सर्व माहित आहे.
माझ्या जालना शहरामध्ये IPL मोठ्या प्रमाणात सट्टा घेतला जातो, हे पोलिसांना माहित नाही अध्यक्ष महाराज. मी सांगू शकतो सभागृहामध्ये 10 लोकांचे नाव. मनोज टोक नावाचा एक आहे, हा मनोज टोक पोलिसाला हप्ते देतो आणि राजरोसपणे जालन्यामध्ये IPLचा सट्टा घेतो. सागर चिलका असेल, मी तुम्हाला ओळीने 10 नाव देऊ शकेल अध्यक्ष महाराज. या लोकांवरती कारवाई होणार नाही काय? पोलिसला माहित नाही काय अध्यक्ष महाराज? राजरोसपणे सट्टा घेणार आहे. माझ्याकडे 10 मुलांनी आत्महत्या केली अध्यक्ष महाराज, या सट्ट्यापायी 10 मुलांनी. मी त्या परिवारांचं नाव घेऊ शकतो, पण त्यांची बदनामी होईल अध्यक्ष महाराज. अनेक उद्योजकांचे मुलं बर्बाद झाले, लाखो तरुण यामध्ये अडकले अध्यक्ष महाराज. ऑनलाईन सामना पाहताना पैसा लावला जातो, प्रत्येक चेंडूवर लावला जातो. त्यामुळे मी तुम्हाला ID सुद्धा देईल, त्यांची मोबाईल नंबर देईल. माझ्या मोबाईलमध्ये आत्ता कदम साहेब, माझ्या मोबाईलमध्ये आत्ता फोटो आहेत सट्टा घेताना, मटका घेताना आत्ताचे फोटो आहेत. ऑनलाईन सटका वेगळा, मटका वेगळा. त्यामुळे अध्यक्ष महाराज, या लोकांवरती कारवाई होणार का नाही होणार हा प्रश्न निश्चितपणे माझ्यासमोर या ठिकाणी आहे. आपण जिल्हा प्रशासनाला आता आदेश दिले पाहिजेत. एसपींना कदाचित माहित आहे ना नाही माहित, मला माहित नाही, पण खालच्या पातळीवर या सर्व गोष्टी, वाळू असेल, मटका असेल, या खूप जोरात सुरू आहे. अध्यक्ष महाराज, तुम्ही मला संधी दिली तर हे सर्व पुरावे मी आपल्या माध्यमातून सरकारला देऊ इच्छितो. अध्यक्ष महाराज, माझ्याकडे आज माझ्या मोबाईलमध्ये पुरावे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की जमिनीच्या बाबतीमध्ये अनेक घोटाळे जालन्यामध्ये आहेत. कुळाच्या जमिनी आपल्या परस्पर नावावर करून घेणं, वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करून दाखवणं. शेख मुस्ताक नावाचा तो जाहिरात देतो मोठाल्या, येणे प्लॉट विकत घ्या, येणे प्लॉट विकत घ्या, तुम्हाला जाहिरात देऊ शकतो अध्यक्ष महाराज. आणि येणे झाला नाही, काही झाला नाही, काय करते यंत्रणा अध्यक्ष महाराज? 50-50 एकर जमीन येणे आहे असं दाखवल्या जाते आणि गरीबाला फसवल्या जातं. रजिस्ट्र्या होत नाही. जमिनी घेतल्या, कमी भावात घेतल्या असेल, जास्त भावात घेतल्या असेल, काही म्हणणं नाही अध्यक्ष महाराज, परंतु लोकांना फसवलं जातं खोटे डॉक्युमेंट्स करून. या संदर्भात सुद्धा जे बनावट लेआउट आहेत, बनावट नकाशे आहेत, बनावट बांधकाम परवानगी आहेत, या सर्व बाबतीमध्ये निश्चितपणे आता आपण सुद्धा आदेश किंवा आपण सुद्धा निर्देश देण्याची गरज अध्यक्ष महोदय या ठिकाणी. माझी विनंती अध्यक्ष महोदय आपल्याला की माननीय सुनीलजी प्रभू म्हणले की गुन्ह्याचं प्रमाण खूप वाढलं, UP आणि बिहार सोबत बरोबरी.
महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज अजून कायद्याचं राज्य आहे. आकडेवारी काही असेल अध्यक्ष महाराज, मुंबई पोलिसाच्या बाबतीमध्ये मुंबई पोलिसाचा या ठिकाणी स्कॉटलंड यार्डशी संबंध जोडला जातो किंवा त्या तोडीचं आमचं पोलीस खाते अध्यक्ष महाराज. असं केल्याने त्यांचं मनोबल खच्ची होईल अध्यक्ष महाराज. म्हणून त्याच्यातल्या ज्या अपप्रवृत्ती आहेत, जे मी तुम्हाला सांगितलं की जालन्यामध्ये सट्टा, मटका, वाळू, बनावट जमिनी, बनावट कागद तयार करणं, या टोळ्या सुद्धा निश्चितपणे उद्ध्वस्त करण्याची गरज आहे. हे अध्यक्ष महाराज हे केलं पाहिजे. माझे सर्व विरोधी पक्षातले सर्व मित्रांना याच्यातलं चांगलं जे ते निश्चितपणे दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि आज निश्चितपणे आपण ही संधी मला दिली त्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपला मनापासून आभारी. धन्यवाद.